दौंड तालुक्यातील देलवडी गावामध्ये दिनांक 7 एप्रिल 2024 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त सामाजिक प्रबोधनकार वसंत हंकारे यांचे बाप समजून घेताना या विषयावर व्याख्यान आयोजित केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी दौंड तालुक्याचे आमदार राहुल कुल, शिरूरचे नगरसेवक विनोद भालेराव, रवींद्र कांबळे, माजी उपसभापती विकास कदम, नरेश डाळिंबे, ईश्वर भालेराव, अध्यक्ष महाराष्ट्र क्रांती सेना, वंचित बहुजन आघाडी दौंड तालुका अध्यक्ष अश्विन वाघमारे, शिवाजी वाघोले, माजी सभापती बाजार समिती दौंड तसेच अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन किशोर शेलार, सुभाष गायकवाड यांनी केले. प्रास्ताविक सागर भालेराव यांनी केले. आभार विकास शेलार यांनी मानले. कार्यक्रमाचे आयोजन सिद्धार्थ तरुण मंडळाने केले होते. मारुती भाऊ भालेराव यांच्या स्मरणार्थ ईश्वर भालेराव यांनी सिद्धार्थ मित्र मंडळाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा भेट दिला.
तीच पोरगी गेली रे. त्या बापानं जगायचं कसं पोरी? त्या बापानं जगायचं कसं? सांग मला, सांग मला, आईपेक्षा जास्त अश्रू त्याच्या डोळ्यात आहेत की नाही? हत्तीसारखा, वाघासारखा, सिंहासारखा हा हा तुझा बाप धडा धडा रडतो फक्त आपल्या मेला. हा बाप आहे पोरीनो. या बापाला लाचार करू नका. तुमच्या पाया पडतो पोरीनो, तुमच्या पाया पडतो. या बापाला लाचार करू नका. हा, आणि एवढं सांगून जरी तुम्ही घर सोडून गेला पोरीनो, तर माणूस म्हणून जन्माला आला, पण जनावरापेक्षा खालच्या स्तराला जाऊन वागू लागला. हा बाप आहे. बस बसा सर. 1000 रुपये जास्त बाबा तुम्हाला ठरल्याप्रमाणे. लय भारी वाजवत होता रे माझी पोरगी जाताना, लय भारी वाजवत होता. हे पोरी, पैशाचा पुडका घेऊन तुझा बाप फिरत असतो बघ. पैशाचा पुडका घेऊन तुझा बाप फिरत असतो आणि संध्याकाळी 7 वाजेपर्यंत, ए पोरी, संध्याकाळी 7 वाजेपर्यंत त्या लग्न मंडपात तुझा बाप तुझ्यासाठी भिकारी होतो पोरी, भिकारी होतो. हे पोरी, जेवढं साठवलेलं असतं तेवढं सगळं वाटतो. जेवढा कर्ज काढून आणलेलं असतं तेवढं सगळं वाटतो. आणि पोरी, ए पोरी.
आपल्या जवळील बातम्या आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचण्यासाठी आमच्या Bharat News Live Bulletin चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.